राज्यात दिवसेंदिवस पालकांकडून लहान मुलांकडे दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतं. पालकांच्या दुर्लक्षामुळे अनेक लहान मुलांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. पाहूयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
ही दृश्य आहेत पिहू चित्रपटाची. या चित्रपटामध्ये एक लहानगी खेळता खेळता इमारतीच्या बाल्कनीवर चढते, त्याचबरोबर ती बाल्कनीतल्या या बारवर चढते, मात्र त्यावेळी तिच्या हातातलं खेळणं खाली पडतं आणि ती भावूक होते. तिचाही पाय घसरतो. नंतर काय होईल याची कल्पना करवत नाही. ही घटना चित्रपटातली आहे खरी, मात्र वास्तवात देखील अशाच प्रकारच्या दोन वेगवेगळ्या घटना घडल्या. मुंबईतल्या देवनार परिसरातील पंधरा महिन्यांचा अथर्व इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडल्याची घटना घडली. यात या लहानग्याच्या सुदैवामुळे त्याचा जीव वाचलाय. तर दुसरीकडे नाशिकच्या अंबड परिसरात घराच्या बाल्कनीत अंशुमनचा वडिलांना हात करत असताना तोल जाऊन तो खाली पडला आणि त्यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. मुंबईमधल्या देवनार परिसरातल्या जय गोपीकृष्ण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या चौथ्या मजल्यावर बरकडे कुटुंबीय वास्तव्याला आहेत. गुरुवारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास या कुटुंबातील पंधरा महिन्यांचा अथर्व खेळता खेळता घराच्या खिडकीजवळ गेला आणि खिडकीतून थेट खाली कोसळला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हटलं तर अथर्वच्या बाबतीत वावगं ठरणार नाही. अथर्व खाली पडल्यावर तो झाडाच्या फांद्यांमध्ये अडकला. अथर्व खाली पडल्याचं जेव्हा त्याच्या वडिलांनी पाहिलं तेव्हा त्यांनी इमारतीच्या खाली धाव घेतली आणि अथर्वला तिथून उचललं. अथर्वला ताबडतोब मुलुंडच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. चौथ्या मजल्यावरून पडून देखील अथर्वला कोणतीही मोठी जखम झालेली नाही, मात्र खबरदारी म्हणून त्याला रुग्णालयात ठेवण्यात आलं. इमारतीच्या खिडकीला ग्रिल न लावल्यामुळे हा लहानगा खाली पडल्याचं सांगण्यात येत आहे.
गोवंडी स्टेशन रोडला एका बिल्डिंगमधून एक जो मुलगा सव्वा वर्षाचा आहे, लहान आहे, तो खेळत असताना खिडकीची काच म्हणजे बाल्कनीची काच उघडी राहिली, तिथून तो खाली पडून जखमी झाला होता. ॲक्च्युली तो झाडावर पडल्यामुळे त्याचा जे जखमा आहेत त्या जास्त झाल्या नाही त्याला, पण तरी पण मुलगा अजून ॲडमिट आहे फोर्टिस हॉस्पिटलमध्ये. त्या ठिकाणी जर जाळी असती, संरक्षण जाळी असती तर झालं नसतं ते.
पंद्रह महीने का बच्चा है जो चौथे मंजिल से गिरा और झाड़ पे अटक गया था। उसकी हालत ख़राब है और
उसका उपचार.
उसका उपचार चल रहा है मुलुंड हॉस्पिटल में।
आपने कितने बजे देखा वो?
दस साढ़े दस बजे हम लोग काम करने के लिए यहाँ आए तो।
काही महिन्यांपूर्वीच शर्मा परिवार नाशिकच्या चुंचाळे परिसरातील या नव्या इमारतीत राहायला आला होता. बुधवारी याच इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर चिमुकला अंशुमन उभा होता आणि समोर दिसणाऱ्या आपल्या वडिलांना तो हात करत होता. अशात त्या मुलाचा तोल गेला आणि तो गॅलरीतून थेट खाली पडला. अंशुमन खाली पडताच त्याची आई आणि वडील धावत गेले. त्यांनी अंशुमनला तत्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी अंशुमनला मृत घोषित केलं.
आणि आई वडिलांसोबतच उपस्थितांचा अश्रूंचा बांध फुटला. चिमुरड्या अंशुमन शर्माच्या मृत्यूनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जातीये.
अं, काल इथून एक अं, मुलगा त्यांच्या बाबांना इथं बाय करत होता, अजय त्याचं नाव होतं. तर तो बाय करत असताना तो वर चढला आणि त्याच्या आजोबा त्याच्या बाबांना तो बाय करत असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो त्या गेटवर पडला. गेटवर त्याचं डोकं आपटल्यामुळे त्याचा जागेवर मृत्यू झाला.
एक साडेतीन वर्षाच्या मुलाचा गच्चीमध्ये खेळत असताना तोल जाऊन आणि व तिसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झालेला आहे. सदरची दुर्दैवी घटनेसंदर्भात आपल्याकडे अकस्मात मृत्यूच्या दाखल करण्यात आलं असून त्याच्या मुलाची बॉडी पोस्टमॉर्टम करून आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू करतात.
गेल्या काही दिवसात लहान मुलांच्या दुर्दैवी अपघातात वाढ झालेली आहे. अनेकदा या घटनांमध्ये पालकांचं दुर्लक्ष कारणीभूत असतं, तर अनेकदा लहान मुलांचा खोडकरपणा देखील कारणीभूत ठरतो. अशा वाढत्या घटनांमुळे घरात लहान मुलं असताना पालकांनी या मुलांकडे विशेष लक्ष देण्याची नितांत गरज आहे. मुंबईहून आनंद पांडेसह नाशिकहून चंदन पूजाधिकारी, टीव्ही नाईन मराठी.